चला तर आज आपण एकदम मस्त अशी झणझणीत, एकदम छान, अगदी तोंडाची चव वाढवणारी, एकदम तोंडाची लज्जत वाढवणारी मस्त आपण अशी एक भाजी तयार करणार आहोत आणि ती पण मस्त अगदी शिमला मिरचीची भाजी तयार करणार आहोत. शिमला मिरचीची भाजी तर भरपूर वेळा भरपूर प्रकारे केली जाते, पण जर तुम्ही ह्या पद्धतीने जर केले ना तर तुम्ही ह्याच पद्धतीने नेहमी नेहमीच कराल. अगदी एकदम चविष्ट, अगदी छान होते ही भाजी. चला तर मग आता इथं आपण भाजी करायला सुरुवात करूया. बाजारात पण एकदम छान छान अशा शिमला मिरच्या आलेल्या आहेत. तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. बघा किती सुंदर दिसते आहे ना. तशीच आपल्याला भाजी तयार करायची आहे. तर त्याआधी मी इथे सगळ्यात आधी मी इथे मिरच्या घेतलेल्या आहे आणि कांदे घेतलेले आहे, एक लिंबू घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेला आहे. आपल्या ह्या हिरव्या हिरव्या मस्तपैकी छान अगदी शिमला मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मी ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. आता त्यामधलं देठ काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि आतमधल्या ज्या बिया असतात त्या सगळ्या अगदी कट करून आपल्याला काढून घ्यायच्या आहे. आणि ह्या काढल्यानंतर आपली ही जी मिरची आहे ही पूर्ण छान अशी मस्त पोकळी होणार आहे, कारण आपल्याला त्यामध्ये स्टफिंग करायचं आहे. बघा एकदम छान दिसते ना. त्यामधलं जर काही असलं काडी कचरा वगैरे तो सगळा काढायचा आहे, बिया काढून घ्यायच्या. अशा प्रकारे मी सगळ्या मिरच्यांची देठ काढून त्यामधलं सगळं बिया काढून घेतलेले आहे. आता इथे एक कढई घ्यायची आहे गॅसवर आणि स्लो गॅसवर आपल्याला अर्धा कप मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि एकदम छान मस्तपैकी अगदी खमंग आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. म्हणजे जेणेकरून आपल्याला हे जेव्हा आपण भाजी खाऊ तर अजिबात आपल्या टाळूला चिटकणार नाही, घशात अडकणार नाही. त्याच्यामुळे बघा असं मस्त खमंग अगदी जाळायचं नाहीये, कारण हे स्लो गॅसवरच करायचं आहे. आता हे पीठ काढून घेतल्यानंतर आता इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, 2 ते 3 चमचे. आणि ह्या ज्या मिरच्या आपण मस्त कट करून ठेवलेल्या होत्या त्या आपल्याला ह्या मस्तपैकी तेलामध्ये छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहे, म्हणजे आपली भाजी पटकन शिजेल. आणि ह्या मिरच्यांना छान अशी चव येण्यासाठी अगदी थोडंसं मी मीठ घालून घेतलेलं आहे. तर ह्या मिठात आणि तेलात अगदी मस्तपैकी वाफवून घ्यायचे आहे आपल्याला छान. तर या वाफवून होत आहे तोपर्यंत आपण इथे स्टफिंगसाठी मसाला तयार करणार आहोत. तर इथे सर्वप्रथम इथे 2 कांदे घेतलेले आहे व ते कांदे अगदी अशा मस्तपैकी छिलटे काढून वगैरे आपल्याला बारीक बारीक कट करून घ्यायचे आहे. कांदे कट झाल्यानंतर इथं मी एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो देखील आपल्याला असा बारीक बारीक कट करून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आणि कोथिंबीर पण स्वच्छ धुवून मूठभर कोथिंबीर अशी कट करून घ्यायची आहे आणि लिंबू. आता यामध्ये आपण काय करायचं, आपल्या गॅसवर बघायचं आहे कढईमध्ये आपल्या मिरच्या मस्तपैकी पाहू शकता तुम्ही, अगदी छान मस्त अशा भाजून झालेल्या आहेत अशा एकदम. आता ह्या काढून घेतलेल्या आहे मी. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला मसाला तयार करायचा आहे. तर थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे पुन्हा त्यामध्येच बघा इथे. आणि आता यामध्ये आपल्याला तेल तापलं की लगेच इथे मोहरी टाकून घ्यायची आहे 1 चमचा. ती तडतडली की लगेच जिरं टाकून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे. व त्यानंतर मस्त आपल्याला हिंगाची फोडणी घालायची आहे.
तर हिंग घालून घेतलेला आहे इथे मी. आता हे छान झाल्यानंतर हा जो कांदा आपण कट करून ठेवलेला होता दोन, तर त्यातला अर्धाच कांदा आपल्याला ह्या तेलामध्ये छान मस्तपैकी असा परतवून घ्यायचा आहे, अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत. बघा इथे मस्तपैकी असा परतून घ्यायचा आहे. आता हा परतून होतोय तोपर्यंत मी सुनीता, Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहील. आता कांदा इथे छान मस्तपैकी असं परतून झालेला आहे, तर चवीनुसार आपण इथे मीठ घालून घ्यायचं आहे आणि टोमॅटो देखील इथला अर्धाच आपण जो कट करून ठेवलेला होता पूर्ण त्यातला अर्धा टाकून घ्यायचा आहे. कोथिंबीर पण थोडी टाकून घ्यायची आहे आणि इथं मी अद्रक लसूण हिरव्या मिरच्यांची पेस्ट आहे ती टाकून घेतलेली आहे. मस्तपैकी छान अगदी एकदम खमंग आपल्याला ही परतवून घ्यायचं आहे. आता ही परतवून होत आहे तोपर्यंत हे जे बेसन पीठ आहे आपण जे गरम करून घेतलेलं आहे किंवा भाजून घेतलेलं आहे त्यामध्ये मी अद्रक लसूण हिरव्या मिरच्याची पेस्ट टाकलेली आहे, कोथिंबीर टाकलेली आहे, त्याच्यानंतर टोमॅटो घालून घेतलेला आहे, कांदा घालून घेतलेला आहे. म्हणजे उरलेलं सगळं जे आहे आपल्याला हे घालून घ्यायचं आहे मस्तपैकी इथे. आणि इथे हिंग घालून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर हळद घालून घेतलेली आहे. तिखटपणानुसार आपल्याला तिखट घालायची आहे, धनेपूड घालून घेतलेली आहे इथे मी, पाहू शकता तुम्ही इथे एकदम छान अगदी मस्त. आणि आपण आता इथं बेसन पीठ वापरतो आहे त्यामुळे आता इथे मीठ पण घालून घेतलेलं आहे चवीनुसार आणि इथं बेसन पीठ वापरतो आहे त्यामुळे इथे आपल्याला एक चमचा इथं मी ओवा असा हातावर क्रश करून घालून घेणार आहे. म्हणजे ओव्याची छान अशी चव पण येते आणि पचायला पण एकदम छान होतं, अगदी पोटात दुखत नाही. आता इथे लिंबू पिळून घ्यायचा आहे, तर मी अर्धा लिंबू इथे पिळून घेतलेला आहे, एकदम छान चव येते. आणि त्यानंतर आपल्याला इथे थोडंसं 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपल्याला बेसन पिठामध्ये मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अजिबात वेळ लागत नाही आपली भाजी शिजायला. बघा आता हे सगळं मिक्स झालेलं आहे. आता ज्या मिरच्या आपण वाफवून घेतलेल्या होत्या त्या पण गार झालेल्या आहे. हे सगळं स्टफिंग आपल्याला बेसन पिठाचं हे सगळं आपल्याला ह्या मिरच्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. बघा एकदम छान अगदी आतपर्यंत एकदम मस्तपैकी दाबून दाबून भरायचं आहे आपल्याला. आणि हे सगळं शिजलेलं आहे, सगळं म्हणजे बेसन पीठ शिजलेलं आहेच आपलं, ते सगळं व्यवस्थित असं दाबून दाबून घ्यायचं आहे भरून. आता मी हे सगळं दाबून व्यवस्थित मस्तपैकी असं भरून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. पहा इथे सगळ्या मिरच्या माझ्या ह्या भरून झालेल्या आहे, एकदम छान दिसतंय ना, एकदम अगदी आत्ताच तोंडाला पाणी सुटतंय. तर ही भाजी नक्की तुम्ही एकदा करून बघा ह्या पद्धतीने, एकदम छान पद्धत आहे ही. आता इथे पण बघा आपल्या मिरच्या भरून होत आहे तोपर्यंत इथं कांदा टोमॅटो वगैरे सगळं अगदी छान मस्त शिजलेलं आहे.
मस्त आता हे एकदम छान असं एकजीव करायचं. त्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे, त्याच्यानंतर धनेपूड घालून घ्यायची आहे आणि तिखट घालून घ्यायचे आहे. आपण त्या मिश्रणामध्ये पण घातले त्याप्रमाणे आपल्याला इथे सगळं घालून घ्यायचं आहे. एकदम छान असं मस्तपैकी परतवून घ्यायचं आहे. आता इथे जेवढं मी घातलेलं आहे ते फक्त हे कांदा टोमॅटो पुरतंच घालून घेतलेलं आहे आणि तिथं जे घातलेले आहे ते त्या भाजी पुरतंच घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये पण देखील आपल्याला ओवा छान मस्तपैकी क्रश करून घालायचा आहे. खूपच म्हणजे खूप सुंदर चव येते या भाजीला. तुम्ही एकदा जर केली ना तर अगदी 2-3 पोळ्या खात असाल तर तुम्ही 5-6 पोळ्या तर नक्कीच खाल आणि भाजी भाकरी बरोबर देखील पण खूप सुंदर लागते. आता हे छान मस्तपैकी आपल्याला पुन्हा थोडंसं पाणी घालून आपल्याला हे छान अगदी शिजवून घ्यायचं आहे. ते एक वाफ काढून घ्यायची आहे. बघा किती छान अगदी वाफ निघालेली आहे आणि हे सगळं मिश्रण एकजीव झालेलं आहे. एकदम छान असं शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. ते पुन्हा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण ज्या मिरच्या स्टफिंग करून ठेवलेल्या होत्या या अगदी अशा उभ्याच्या उभ्या इथे ठेवून द्यायच्या आहे, आपल्याला हलवायच्या नाहीये, या अशाच या मसाल्यामध्ये होऊ द्यायच्या आहे. पहा एकदम छान अगदी वाफेवरच शिजतील आणि तशाही या मिरच्या आधी शिजलेल्याच आहे. आता फक्त वाफ देऊन आपल्याला फक्त हे मसाल्यामध्ये एकजीव होण्यासाठी आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. पहा तुम्ही पाहू शकता एक वाफ काढून घेतलेली आहे. आता साईडने अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे जो मसाला आहे खाली तो आपल्या कढईला चिटकणार नाही किंवा जळणार नाही, त्यासाठी आपल्याला फक्त पाणी टाकून घ्यायचं आहे. आता मी हे झाकून ठेवलेलं आहे. बघा एकदम छान अशी मस्तपैकी 5 ते 7 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अगदी खूप कलर पण सुंदर आलेला आहे आणि हा जो मसाला आहे हा पण एकदम छान झालेला आहे, अजिबात जळ आलेला नाहीये, काही नाही. आता हा जो मसाला तयार झालेला हा प्रत्येक मिरचीवर आपण थोडा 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 असा टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून वरती सुद्धा ह्या मसाल्याची जी वाफ आहे किंवा जो फ्लेवर आहे हा आपल्या मिरचीवर उतरेल, म्हणून ह्या मिरच्यांवर आपल्याला टाकून घ्यायचा आहे. एकदम छान अगदी मस्तपैकी आणि पुन्हा छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. बघा किती सुंदर आपल्या ह्या मिरची तयार झालेली आहे, एकदम मस्त अगदी पाहता क्षणीच खाण्याची इच्छा होते. तुम्ही जर ह्या पद्धतीने माझ्या ह्या पद्धतीने जर एकदा केली ना तर पुन्हा पुन्हा कराल, इतकी सुंदर भाजी होते ही. पहा एकदम छान झालेली आहे, एकदम वाफलेली आहे मस्त. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. मग एकदम गरमागरम मस्त लागते ही भाजी, ते एकदा नक्की करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करा. बघा एकदम छान दिसते ना, छान एकदम मस्तपैकी. तर ह्या प्रकारे देखील तुम्ही एकदा नक्की करून बघा, एकदम छान झालेली आहे. आता याच्यावरती मी कोथिंबीर टाकून घेत आहे. बघा दिसते पण छान, खायला पण छान आणि पचायला पण खूपच छान. चला तर मग एकदा नक्की करून बघा. पहा एकदम मस्त आणि मुलांना देखील आवडेल. तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, म्हणजे जास्त रस्स्याची पण नाही आणि कोरडी देखील नाहीये, एकदम लुसलुशीत आहे, त्याच्यामुळे पोळी बरोबर पण आपण खाऊ शकतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओला.